गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस पिकाने अडचणीत आणले आहे. शेतकऱ्यांच्या कापसाच्या भावात सतत चढ उतार सुरू आहे, त्यामुळे उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. गेल्या एक ते दीड वर्षांपासून शेतकऱ्यांच्या कापसाला बाजारात सरासरी कमी भाव मिळत आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की डिसेंबर महिन्यात कापसाचे भाव काय राहतील? या विषयात सविस्तर माहिती पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी स्वामिनी पेटकर AgriCola चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कापूस पिकांचे बाजारभावाचे अत्यंत माहितीविषयक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे कापूस बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. राज्यातील अनेक भागात कापसाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जात आहे. कापूस पीक अनेक वेळा शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरलेले आहे. कापसाला पांढरे सोने म्हटले जाते, पण याच पांढऱ्या पिकांनी गेल्या दोन वर्षांपासून शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले आहे. कापूस भारतातील सर्वात महत्त्वाचे व्यावसायिक पीक आहे. जागतिक स्तरावर चीन आणि युएसए नंतर भारत हा कापूस उत्पादन करणारा प्रमुख देश असून एकूण जागतिक उत्पादनांपैकी पंचवीस टक्के वाटा हा भारताचा आहे. कापसाच्या किमती या मागणी पुरवठा व आयात निर्यातीवर अवलंबून असतात. सुरुवातीला पाहूयात भारताच्या कापसाच्या आयात निर्यातीची स्थिती. मागील वर्षाच्या तुलनेत दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आयातीत आणि निर्यातीत वाढ होण्याचा अंदाज आहे. हाच कल जागतिक पातळीवर दिसला असून मागील वर्षाच्या तुलनेत आयात निर्यातीत सरासरी सहा टक्के वाढ झाली आहे. कापसाचे भाव देखील बाजारातील अवकेवर अवलंबून असतात. सध्या बाजारात कापसाची खासगी बाजारपेठेत आवक वाढली आहे. कापूस खरेदीसाठी व्यापाऱ्यांची ग्रामीण भागात लगबग दिसून येत आहे. केंद्राचा हमी भाव सात हजार रुपये आहे, मात्र कापसाच्या खासगी बाजारपेठेत कापसाचे दर उतरले आहे. खासगी व्यापारी कापसाला सहा हजार आठशे ते सात हजार भाव देत आहे. शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी दराने कापूस विकावा लागत आहे. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस साठी कापसाच्या हमी भावात पाचशे एक रुपयांची वाढ केली आहे. चालू हंगामात मध्यम धाग्यांच्या कापसासाठी सात हजार एकशे एकवीस रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार पाचशे एकवीस रुपये हमी भाव जाहीर केला आहे. परंतु खासगी व्यापारी त्यापेक्षा कमी दर देत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. नैसर्गिक आपत्तीनंतर उरलेला कापसाला चांगला भाव मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती. दसऱ्यापासूनच बाजारात बागायती कापूस दाखल झाला. परतीच्या पावसाने झोडपल्यामुळे कापसाचे आणखी नुकसान झाले. त्यामुळे शेतातून येईल तसा कापूस साठवण्याऐवजी थेट बाजारात विक्रीसाठी शेतकरी नेत आहे. त्याचा फायदा घेत अनेक ठिकाणी व्यापाऱ्यांकडून दर कमी दिला जात आहे. राज्यात यंदा सरासरी कापसाचे उत्पादन समाधानकारक झाले आहे, पण कापसाला मिळणारा दर हा समाधानकारक नाही. यामुळे शेतकऱ्यांनी कापसाची साठवणूक केली आहे. परंतु काही छोट्या शेतकऱ्यांना पैशांची गरज असल्यामुळे कापूस विकावा लागत आहे. खानदेश विदर्भात कापसाचे उत्पादन सर्वाधिक आहे. त्या भागात जिनिंग मिल्स मोठ्या प्रमाणावर आहेत, परंतु दर मिळत नसल्याने शेतकरी नाराज आहेत. बाजारातील काही वर्षातील कापसाच्या दराची काय स्थिती आहे ते पाहूया.
मागील तीन वर्षात बाजारात कापसाला किती भाव मिळाला आहे ते देखील पाहूया. अकोला कृषी उत्पन्न बाजारपेठेत कापसाचे भाव किमान आधारभूत किमतीपेक्षा जास्त आहे. मागील तीन वर्षातील ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीतील कापसाच्या किमती पुढील प्रमाणे आहेत. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये कापसाला सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला होता. तर ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये आठ हजार सातशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला होता. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सात हजार पंचाहत्तर प्रति क्विंटल भाव मिळाला होता. कापसाला बाजारात सरासरी गेल्या आठवड्यात किती दर मिळाला आहे तेही पाहूया. हिंगणघाट बाजार समितीत मध्यम स्टेपलला सरासरी दर हा सहा हजार नऊशे रुपयांपर्यंत मिळाला आहे. लांब स्टेपल कापसाला सरासरी सात हजार एकशे रुपयांपर्यंत मिळाला आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाला सरासरी भाव हा सात हजार तीनशे शहाण्णव रुपये मिळाला आहे. एकंदरीत कापसाला सरासरी सात हजार तीनशे अठ्ठावन्न रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. कमीत कमी दर हा बाजार समितीत सहा हजार सातशे वीस रुपयांपर्यंत मिळत आहे. या महिन्यात सध्या कापसाला सरासरी दर मिळत आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की डिसेंबरमध्ये कापसाचे भाव काय राहतील, तर ते देखील सांगते. सध्या बाजारात कापसाचे भाव कमी आहेत, पण आंतरराष्ट्रीय वायदे बाजारात कापसाचे दर वाढले आहेत. वायदे बाजारात मागील आठवड्यात बहात्तर पूर्णांक चौतीस सेंट प्रति पाऊंडवर कापसाचे दर होते, ते आता बहात्तर पूर्णांक एकोणसत्तर सेंट प्रति पाऊंडवर गेले आहेत. त्यामुळे देशातील बाजारपेठेतही कापसाचे दर वाढणार आहेत. बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष याच्या अंदाजानुसार डिसेंबर महिन्यात कापसाला अंदाजे सात हजार पाचशे ते आठ हजार पाचशे रुपये भाव राहण्याची शक्यता आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. पण तुम्ही कापसाची वेळोवेळी अपडेट्स घेऊन आणि वेळोवेळी बाजारभावांकडे लक्ष देऊन कापूस विक्री करा. आणि अशाच वेगवेगळ्या माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल देखील न चुकता सबस्क्राईब करायला विसरू नका.